नमस्कार प्रिय विद्यार्थी आणि जागरूक पालक, आपल्या पाल्यानी जर फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसमध्ये इयत्ता दहावी बोर्ड परीक्षा दिली असेल आणि त्या विद्यार्थ्याला त्या परीक्षेमध्ये जर कमी गुण मिळाले असतील आणि जर त्याबद्दल आपल्याला काही शंका असेल तर आपण गुण पडताळणीसाठी अर्ज केला असेल आणि त्याचा निकालही कदाचित आपल्याला मिळाला असेल आणि त्या निकालामध्ये जर म्हणजे मार्क मेमो आपण म्हणतो त्यामध्ये जर गुण वाढवून आले असतील तर आपण अकरावी प्रवेश प्रक्रियेमध्ये ज्यावेळेस सहभागी व्हाल त्यावेळेस एक प्रश्न निर्माण झालेला आपल्याला पाहायला मिळतो की एक्झाम सीट नंबर टाकल्यानंतर दहावीचा, म्हणजे ज्यावेळी तुम्ही रजिस्टर करून ॲप्लिकेशन फॉर्म एक भराल त्यावेळेस एक्झाम सीट नंबर टाकला की तुमचं सगळं रेकॉर्ड तिथं मार्क्स येतं आणि तिथं तुमच्या लक्षामध्ये येतं की गुण बदललेले दिसत नाही आहेत. म्हणजे ज्या अनुषंगानं तुम्ही गुण पडताळणी केली आणि गुण वाढवून आले तिथं तुम्हाला अपेक्षित असतं की गुण वाढवून मिळायला पाहिजेत, पण तसं सध्या दिसत नाही. त्यामुळं अनेक विद्यार्थी आणि पालकांच्या तक्रारी आहेत की आम्हाला मार्क मेमोमध्ये मार्क्स वाढवून आलेले आहेत, परंतु प्रत्यक्ष अकरावी Online प्रक्रियेमध्ये अर्ज भरत असताना मात्र ते वाढीव गुण दिसत नाही आहेत. तर मला एक सांगायचं आहे की ती प्रोसेस सुरू आहे, त्यामुळं सध्या तरी कदाचित ह्या सगळ्या फेऱ्या होईल तोपर्यंत तरी त्यामध्ये अपग्रेडेशन होईल का नाही सांगता येत नाही. त्यामुळे जे गुण आता दिसत आहेत त्या अनुषंगानंच आपण आता अर्ज भरणं गरजेचं असणार आहे, कारण फेरी एक कॅप राऊंड फोर्थ राहिलेला आहे, त्यानंतर ओपन टू ऑल असणार आहे. त्यामुळं साधारणपणे दोन ह्या फेऱ्या आपण म्हणूया आणि गरज पडली तर आणखीन एखादी फेरी वाढू शकते, परंतु त्यामुळं अर्ज भरायचं थांबवू नका, कारण संपूर्ण राज्यभर कुठंही कुणाचेही ऑनलाईन पद्धतीनं गुण वाढवलेले दिसणार नाहीत, कारण ती प्रोसेस आणखीन सुरू आहे आणि हे अधिकृतपणे मी सांगतोय. त्यामुळं तुम्ही आहे त्या गुणांच्या आधारेच अर्ज भरून मोकळे व्हा, म्हणजे या प्रवेश प्रक्रियेमध्ये सहभागी व्हा. मला वाटतं ही गोष्ट आपल्याला निश्चित चांगल्या पद्धतीनं समजली असणारी आहे. धन्यवाद.